पण इस्रायल सारखा वागत नाही इस्रायल जेव्हा फलस्तीनवर हमला चढवतो हो, तर ते जेनोसाईट करतं आणि जेनोसाईडचा अर्थ हे आहे की जे कोणी येतं त्यांच्या रडारवर आपण बघितलं असं की शिवाजी महाराजांच्या काळात जे लढाया ते महिलांना कधीही टार्गेट नाही करायचं जेव्हा पहलगाम मध्ये हे हल्ला झाला होता अपेक्षा हे होती की चोवीस तासाच्या आत भारत जे आहे ते पाकिस्तानवर हल्ला चढवणार पण आम्हाला ही माहीत आहे की आपली डिफेन्स प्रिपरेडनेस कॅबिनेटची मीटिंग असतं त्याच्यामध्ये सगळं ब्रीफिंग आ, सत्ताधारी पक्ष असो किंवा विरोधी पक्ष सगळं देशवासियांना कॉन्फिडन्स मध्ये घेण्यात येते आणि त्याच्या नंतर जे भारताने आज जे पाऊल उचललेलं आहे जे पाकिस्तानचा जे टेरर कॅम्प जे आहे त्याच्यावर जे हल्ला चढवलेला आहे आम्ही त्याचं स्वागत करतो आणि सर्व देशवासियांच्या वतीनं हे सांगतो की पूर्ण देश जे आहे ते सरकारच्या आणि डिफेन्स आर्म फोर्सेसच्या पाठीशी उभे आहे पूर्ण ताकदीने उभे आहे आणि अपेक्षा हे आहे की या हल्ल्यातून पाकिस्तानला एकदा धडावा शिकवण्याची खूप आवश्यकता होती ते त्यांनी करून दाखवलेला आहे किती दिवस चालणार आहे पुढे काय काय होणार आहे ते आर्मीचा निर्णय असणार आहे निर्णय असणार आहे जे काही असेल पूर्ण देशवासी जे आहे ते आनंदी आ, आहे संतुष्ट आ, आ, आहे आणि अपेक्षा हेच आहे की पुन्हा पाकिस्तानची कधी हिंमत होणार नाही आमच्या देशावर अशा प्रकारच्या डोळे टाकण्याची वारंवारच होणार नाही काय हे की सर्व देशवासियांची हीच भावना होती कि अपन वार की आपण का वारंवार पाकिस्तानहून आतंकी आमच्या देशामध्ये यायचं सामान्य लोकांची हत्या करायचं उरी झाला होता पुलवामा झाला होता पहलगाम झाला अनेक वेळा आपण बघितलं असेल की वैष्णोदेवीची जे जम्मू मध्ये यात्रा हो, आ, होते त्याच्यामध्ये ही आतंकी हमले झालेले आहे तर आपण का इतकं सहन करायचं आपल्याला हे माहीत असून सुद्धा की भारताची जे आर्म फोर्सेस आहे हे इतके स्ट्रॉंग आहे इतकी पॉवरफुल आहे आपण का एकदा त्यांना धडा शिकवत नाही आता ही वेळ आलेली आहे जेव्हा पुलवामा हे जे पहलगाम जे झालं तर सगळं देशवासियांची हेच भावना होती सर्व देशामध्ये लोकांमध्ये एक चिड होती एक राग होता आ, आ, की आपण आता वेळ आलेली आहे उत्तर देण्याची आणि हे सुरुवात झालेली आहे आता बघू किती दिवस हे चालणार आहे आणि किती मोठा त्याचा परिणाम होणार आहे हे आपण बघणारच आहे येणाऱ्या काही दिवसामध्ये कन्फर्डच्या अपडेटमध्ये ज्येष्ठ लोक चौदा लोक मारली गेली म्हणजे अशा पद्धतीचे धंदे केले पाहिजे जेणेकरून सामान्य लोकांना त्रास होणार काय हे लिहितो असतो तर चांगला धंदा असतो या हल्ल्यात कोणी म्हटलं मजूर असत काय हे की जोपर्यंत आपल्याला डिफेन्स चे जे पी आर ओ असतील किंवा सरकारकडून आपल्याला ऑफिशियल स्टेटमेंट येत नाही मला असं वाटत नाही की त्याच्यावर मी प्रतिक्रिया देऊ पण एक गोष्ट नक्की की पाकिस्तानचे जे जे टेरर कॅम्प्स आहे त्याच्यावर हल्ला करण्याची खूप आवश्यकता आहे ते भारत सरकारनी करावी आणि एकदा सगळे आतंकी जे आहे त्यांना संपवण्याची वेळ आलेली आहे आणि हे करताना सिव्हिलियन्सला कोणत्याही प्रकारच्या हे होऊ नये नुकसान होऊ नये कारण भारताची जे सेना आहे आपली देशाची जे संस्कृती आहे ती वेगळी आहे आपण इस्राईल सारखा वागत नाही इस्राइल जेव्हा फलस्तीनवर हमला चढवतो तर ते जेनोसाईट करतं आणि जेनोसाईटचा अर्थ हे आहे की जे कोणी येतं त्यांच्या रडारवर त्यांना सगळ्यांना संपवण्याचा ते, ते आ, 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 हे करतात टार्गेट करतात त्याच्यामध्ये लहान मुले असू शकतात त्याच्यामध्ये महिला असू शकतात त्याच्यामध्ये वयोवृद्ध लोक आहेत त्यांनाही टार्गेट करण्यात येते पण आपल्या देशाची जे संस्कृती आहे आणि डिफेन्स फोर्सेस ही छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर घेऊन त्यांच्याही मोठं हेच असतात की आपल्या जे टार्गेट आहे आपण त्या टार्गेटला हे करायचं आपण बघितलं असं की शिवाजी महाराजांच्या काळात जे लढाया व्हायचं ते महिलांना कधीही टार्गेट नाही मुलांना लहान मुलांना कधीही टार्गेट नाही करायचं तेच मोठं आपल्या डिफेन्स फोर्सेसचा आहे आता अपेक्षा हेच आहे की असा एकदा पाकिस्तानला कळ्या शब्दाने आणि ऍक्शन्सने सांगून टाका की पुन्हा तुमच्याकडच्या एकही आतंकी आमच्या देशावर नजर टाकली तर त्या परिणाम काय होतो हे बघा अमेरिकेने पाकिस्तानला अलर्ट हल्ला आहे तो त्यांचा अधिकार आहे परंतु तुम्ही जर हल्ला केला तर त्याचे वाईट परिणाम होतील हे डिप्लोमॅसी आपली इंटरनॅशनल म्हणू शकतो आपण काय हे की अमेरिकेशी आणि विशेषकर डोनाल्ड ट्रम्प वर भरोसा करण्यासारखं नाही आहे तो विचित्र प्राणी मला दिसतं ते वेगळंच माणूस आहे ते आज काय बोलतो दोन तासांनंतर काय बोलतो आणि त्याचे ऍक्शन काय असतं ते अमेरिका मध्ये त्याचा विरोध कसा चाललेला आहे आपण हे जे ऍक्शन घेतलेलं आहे ते आपण त्याला हल्ला नाही म्हणायचं

तर आपल्या देशावर वारंवार हल्ले होत चाललेले आहे आता नॅचरल आहे की जेव्हा युद्ध होतो तर दुसरे देश जे आहे ते बघ्याची घेतात आता इंडियन इकॉनॉमी जे आहे इतके फास्टेस्ट ग्रोईंग इकॉनॉमी झालेली आहे आजच्या पेपरमध्ये की आपण जपानला मागे सोडणार आहे इकॉनॉमीमध्ये तर जेव्हा युद्ध होतो तर त्याच्या इकॉनॉमीवरही परिणाम होतो हो तर अनेक देश जे आहे ते बघ्याची भूमिका घेऊन ते हेही बघतात की त्यांच्या इकोनॉमी वर परिणाम होणार आहे ते मागे पडणार आहे तरी सुद्धा देशाची अस्मिता जे आहे देशाची जे ताकद आहे ते महत्वाची असतात इकॉनॉमी व सगळे बाकीचे मुद्दे जे आहे ना ते होत राहते पण आज राईट टू सेल्फ डिफेन्स प्रमाणे जे निर्णय सरकारने घेतलेला आहे त्याचा आम्ही स्वागतच करतो